शहापूर तालुक्याच्या अनेक गावातील शेतात बगल्या रोगाचा प्रादुर्भाव झाला असल्यामुळे शेतीचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. यामुळे शेतकरी मोठ्या चिंतेत व आर्थिक संकटात सापडले आहेत. भात व भाजीपाला या पिकांवर रोगाचा परिणाम झाल्याने शेतकऱ्याचे असे म्हणणे आहे. शेतकऱ्यांच्या या समस्यांकडे कृषी विभागाने गांभीर्याने लक्ष देऊन त्वरित उपाययोजना कराव्यात अशी मागणी जोर धरत आहे. तालुक्यातील किन्हवली परिसरातील चरीव, आदिवली, आष्टे, बेडीसगाव, सोगाव, खरीव तसेच डोलखांब भागातील अनेक गावातील शेतात बगल्या रोगाच्या प्रादुर्भावाने पिकाचे पाने पिवळे पडणे, वाढ खुटणे यासह लक्षणे दिसून येत आहेत. उत्पादनात घट होण्याची शक्यता असल्याने शेतकरी हताश झाले आहेत. काही शेतकऱ्यांनी आधीच कीटकनाशके फवारणी केली असली तरी त्याचा फारसा परिणाम दिसत नसल्याने शेतकऱ्याचे म्हणणे आहे. बगल्या रोगावर नियंत्रण आणण्यासाठी कृषी विभागाकडून विभागाकडून तात्काळ मार्गदर्शन आणि औषधोपचार मिळणे मिळाले पाहिजेत, अन्यथा पिकाच्या मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची शक्यता शेतकरी व्यक्त करत आहेत. दरम्यान सध्याचे हवामान बग बगल्या रोगासाठी पोषक असल्याने अनेक ठिकाणी त्याचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. म्हणून कृषी विभागाकडून क्षेत्रीय अधिकारी यांना पत्राद्वारे याबाबत उपाययोजना व शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्याच्या सूचना देण्यात आल्याचे ठाणे जिल्हा कृषी अधिकारी रामेश्वर पाचे यांनी सांगितले आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.